नमस्कार शेतकरी बंधूंनो, वेलनेस बायोसायन्स आयोजित सीताफळ व डाळिंब पिकावरील हवामान बदलाचे परिणाम व व्यवस्थापन या शेतकरी संवाद कार्यशाळेच्या निमित्ताने आपण आज आसखेडा, जिल्हा नाशिक येथील अमृत कापडणीस यांच्या सीताफळ बागेत आलेलो आहोत. NMK1 golden या प्रसिद्ध सीताफळ वाणाचे निर्माते डॉक्टर नवनाथ मल्हारी कसपटे उर्फ नाना आज या शेतकरी संवाद कार्यशाळेसाठी प्रत्यक्ष बागेत उपस्थित आहेत. त्यांच्याकडून दोन शब्द ऐकूया.
आज इथं आपण NMK1 golden जातीची बाग आहे, या बागेमध्ये आलेलो आहे. ही बाग आहे अमृत कापडणीस यांची आणि यामध्ये गेल्या वर्षी 29 टन माल घेतलेला आहे. 3 एकरामध्ये ती 29 टन माल घेतलेला आहे आणि याहीपेक्षा काही लोकांनी जास्त 12 टनापर्यंत घेतलेला आहे. हा म्हणजे सर्वसाधारण 10 टनाचा उतार पडला, 9-10 टनाचा उतार पडलेला आहे. तर किती कमी असला भाव तरी आपल्याला चांगला पैसा होतो. यांनी तर बॅगिंग केलं काही आणि ते असे ठाम सांगतात की एकही फळमाशीचं फळ निघणार नाही, त्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारचे भाव मिळाले आणि ते या बागेबद्दल अतिशय खुश आहेत.
वेलनेस बायोसायन्स कंपनीचे बिझनेस हेड श्री सुदर्शन भिंगारे यांच्याकडून आपण आता सेटिंगसाठी सुप्रसिद्ध असलेल्या वेलसेट तसेच इतर प्रोडक्टविषयी आपण माहिती जाणून घेऊया.
वेलनेस बायोसायन्स या कंपनीकडून एक प्रतिनिधी म्हणून आज इथे चर्चासत्र आयोजित केलं होतं. या चर्चासत्रामध्ये छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांनी कोणत्या प्रक्रियेने करावं याच्याविषयी सखोल मार्गदर्शन आदरणीय नाना आणि महेश माने साहेबांनी केलं. तर याच्यामध्ये बहुसंख्य शेतकऱ्यांना सेटिंगला समस्या येत होती. तर नानांचा जो अनुभव आहे सेटिंगमधला, तो अनुभव त्यांनी तिथं शेअर केला की सेटिंगच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याला सपोर्टिव्ह म्हणून वेलनेस बायोसायन्स कंपनीने जे वेलसेट हे जे एक उत्पादन आणलेलं आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सीताफळाला सेटिंग करून देतं. सीताफळातच नव्हे तर अगदी डाळिंब असेल किंवा इतर फळभाज्या आहेत त्याच्यामध्ये सेटिंगसाठी एक उत्कृष्ट एक पर्याय म्हणून वेलसेटकडे आज 2-4 राज्यामध्ये आपलं काम आहे. तर त्याच्या शेतकऱ्यांनाही त्याचं खूप समाधान झालेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी वेलसेटचा जो वापर आहे तो सीताफळाच्या NMK1 गोल्डनमध्ये नक्की करावा. त्याचबरोबर सीताफळ ही एक जास्त वेगाने वाढणारी विगरस एक व्हरायटी आहे. तर शेंडा थांबवण्यासाठी सेटिंगच्या काळामध्ये डॉक्टर मॅच्युरिटी एक प्रॉडक्ट आहे आणि त्याच्यानंतर हे चांगल्या क्वालिटीची त्याला साईज येण्यासाठी, लस्टर येण्यासाठी आणि निर्यातक्षम दर्जाचा माल बनवण्यासाठी एक सीताफळ स्पेशल हा एक आपण प्रोडक्ट डिझाईन केला आहे. तर या पंचक्रोशातील सर्व शेतकऱ्यांनी या चर्चासत्राचा जो लाभ घेतला आणि त्याच्यातून जी उत्पादनाची माहिती घेतली तर ते आपल्या प्लॉटवर त्यांनी प्रत्यक्षरित्या हे एकदा वापरून पाहावे हे कंपनीकडून मी त्यांना आवाहन करतो.
डाळिंब व सीताफळ पिकातील तज्ज्ञ तसेच गुजरात राज्यातील डाळिंब क्षेत्रात 15 वर्षापेक्षा जास्त वर्षाचा अनुभव असलेले डॉक्टर महेश माने यांनीसुद्धा या कार्यक्रमास उपस्थिती लावली.
दादा यांच्या प्लॉटमध्ये उपस्थित राहून सर्व शेतकरी आणि मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून सीताफळ उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ कशी होईल हे कसपटे नाना यांच्या माध्यमातून आपण समजून घेतलं. त्याचबरोबर प्लॉट व्हिजिट करून सर्व शेतकऱ्यांनी प्लॉटची माहिती आणि प्रत्यक्ष प्लॉट या दोन गोष्टी पाहिल्या. त्याच्यातून येणारं उत्पादन आणि शेतकऱ्यांचा झालेला फायदा या गोष्टीवर आपण चर्चा घडवून आणली आणि सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं आभारी आहे. आणि येणाऱ्या काळात अमृत कापडणीस दादा यांच्या संपर्कात सर्वांनी राहून त्या माध्यमातून सीताफळ उत्पादनात सर्वोच्च गाठावा या आमच्याकडून अपेक्षा आहेत. वेळोवेळी मार्गदर्शन पुरवलं जाईल, त्या माध्यमातून सर्वांनी काम करावं.
धन्यवाद. या सर्व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाचा कसमादे पट्ट्यातील सर्व शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल.